इचलकरंजीजवळच्या टाकवडे इथं ग्रामपंचायतीजवळील जागेत काही शिवभक्तांनी रात्रीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धाकृती पुतळा उभारला. आज सकाळी याबाबतची माहिती मिळताच प्रांताधिकारी आणि तहसीलदार गावात दाखल झाले. विनापरवाना बसवलेला पुतळा काढून घ्यावा असं प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांनी आवाहन केलं, तर शिवप्रेमींनी पुतळा हलवणार नाही अशी भूमिका घेतली. त्यामुळे गावात जमावबंदी आदेश लागू करण्यात आला. सायंकाळी कडेकोट पोलीस बंदोबस्तात प्रशासनानं हा पुतळा हलवला. त्यामुळे आज दिवसभर टाकवडे गावात तणावाचं वातावरण होतं. इचलकरंजीजवळच्या टाकवडे ग्रामपंचायतीजवळ काही शिवभक्तांनी एका रात्रीत छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धाकृती पुतळा बसवला. आज सकाळी याबद्दलची बातमी पसरताच नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. प्रांताधिकारी मौसमी चौगुले, शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर रोहिणी साळुंखे, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्यासह गटविकास अधिकारी आणि मोठा पोलीस बंदोबस्त टाकवडे गावात दाखल झाला. प्रांताधिकारी चौगुले यांनी विनापरवाना पुतळा बसवणं चुकीचं आहे, त्यामुळे पुतळा काढून घ्यावा, अन्यथा संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिला. मात्र शिवप्रेमी नागरिक पुतळा हलवणार नाही या भूमिकेवर ठाम होते. त्यातून गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं. अखेर प्रशासनानं पुतळ्यापासून शंभर मीटर अंतरापर्यंत जमावबंदी आदेश लागू केला. प्रचंड पोलीस फौजफाटा आल्यानं टाकवडे गावाला पोलीस छावणीचं स्वरूप आलं होतं. अखेर सायंकाळी प्रशासनानं पोलीस बंदोबस्तात पुतळा सुरक्षित ठिकाणी हलवला. यावेळी ग्रामस्थांनी प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध फेरी काढली, तर आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी गावात येणारे सर्व मार्ग बंद केले होते. या साऱ्या परिस्थितीत टाकवडे गावात तणावाचं वातावरण आहे.